चारित्र्यहीन पत्नीची लक्षणे. तुमची पत्नी सतत काही ना काही कारण काढून घराबाहेर एकटी जात असेल तर चारित्र्यहीनतेचं हे फार मोठं लक्षण आहे. कदाचित ती तिच्या प्रियकराला भेटण्यासाठी जात असावी. अशा वेळी तिचा पाठलाग करून नक्की भानगड काय आहे ते तपासा. तुम्ही तिला घराबाहेर जाण्यापासून अडवलं तर अशी स्त्री भांडू लागते, चिडते आणि रडते. चारित्र्यहीन स्त्री जेव्हा परपुरुषासोबत जाते तेव्हा तिला स्वतःच्या नवऱ्याच्या लहान सहान गोष्टीचा राग येऊ लागतो. ती सतत नवऱ्याचा अपमान करते, विनाकारण त्याला टोमणे मारते. तिला नवऱ्याची कोणतीही गोष्ट आवडत नाही. स्वतःचा मोबाईल सतत जवळ बाळगणे, नवऱ्याला मोबाईल देण्यास टाळाटाळ करणे. परपुरुष भेटल्यानंतर या चारित्र्यहीन स्त्रिया स्वतः स्वतःचे फोटो, व्हिडिओ त्या व्यक्तीसोबत शेअर करतात. कॉल आल्यानंतर दूर जाऊन कॉल रिसीव्ह करणे, अगदी हळू आवाजात कुजबुजत फोनवर बोलणे, या सर्व गोष्टी चारित्र्यहीन स्त्रीची लक्षणे दाखवतात. शक्यतो एखादी विवाहित स्त्री स्वतःच्या पतीची, मुलाबाळांची आणि घरातील इतर व्यक्तींची काळजी घेताना दिसून येते. मात्र चारित्र्यहीन स्त्री जेव्हा पुरुषाच्या नादी लागते तेव्हा तिला ना पतीची काळजी असते ना घरातील इतर लोकांची. स्वतःचे मुले बाळांकडे सुद्धा ती दुर्लक्ष करू लागते. घर कामामध्ये तिचं मन लागत नाही. संपूर्ण कुटुंब तिला एखादं ओझं वाटू लागतं. चारित्र्यहीन स्त्रीच्या वाटेतील सर्वात मोठा अडथळा म्हणजे तिचा पती आणि तिचं कुटुंब. आपल्या प्रियकराला भेटता आलं नाही किंवा आपल्या प्रियकरासोबत बोलता आलं नाही तर अशी स्त्री रागावते, चिडते. तिचा स्वभाव चिडचिडा बनतो आणि रागवण्यामागचं कारण जर विचारलं तर तेही तिला स्पष्टपणे सांगता येत नाही. चारित्र्यहीन स्त्री आरशापुढे तासन तास उभी राहील, स्वतःला सजवेल, नटेल, थटेल, मात्र पतीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करेल. मग हे सजणं सवरणं नक्की कोणासाठी आहे हा प्रश्न तुम्ही तिला विचारायला हवा. जेव्हा एखाद्या स्त्रीला परपुरुष भेटतो तेव्हा समाजामध्ये याची वाचत्या नक्की होते. लोक कुजबुजतात या गोष्टीविषयी. तेव्हा आपल्या जवळच्या मित्राकडून किंवा जवळच्या नातेवाईकाकडून तुम्ही जर तुम्हाला शंका असेल तर या गोष्टीची खात्री करून घेऊ शकता, कारण तुमच्याकडे येऊन कोणीही तुम्हाला ही गोष्ट कधीच सांगणार नाही. जर तुमची पत्नी तुमच्याकडे सतत दुर्लक्ष करते, तुमची काळजी करत नाही, प्रत्येक पत्नी आपल्या पतीची काळजी घेते, त्याच्या पुढे पुढे करते. मात्र जर तुमची पत्नी तुमच्याकडे दुर्लक्ष करते, तुमची काळजी करत नाही, सतत खोटं बोलते, वेगवेगळे बहाणे बनवते, तर या सर्व गोष्टी शंका घेण्यासाठी पर्याप्त आहेत. जेव्हा स्त्री परपुरुषाच्या नादाला लागते तेव्हा तिला तुमचं तिच्या जवळ येणं, तिच्यासोबत काही वेळ स्पेंड करणं हे आवडत नाही. तुम्ही जितके घरापासून दूर राहाल, लांब राहाल, तितकंच तिला चांगलं वाटतं. तुम्ही जवळ येताच ती दुखी कष्टी बनते. तुम्ही तिला बोर वाटू लागता. तर मित्रांनो, ही होती चारित्र्यहीन पत्नीची काही लक्षणे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. जर युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं घंटीचं बटन देखील दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.